नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोममध्ये जानू कॉलेजमध्ये सगळ्यांना भेटत असते, पण एक मुलगा तिच्या हातात हात देतो. हे जयंत बघतो, त्याला खूप राग येतो. तो आता त्या मुलाचा सारखा पाठलाग करतो. त्या मुलाला पुन्हा जानू भेटते. तो म्हणतो, हाय जानू. जानू पण हसून म्हणते, हाय. आता तर जयंतची एवढी सटकते की तो लपून लपून त्या मुलाचा पाठलाग करत असतो. तो मुलगा कॉलेजच्या समोर येतो आणि कोणाशी तरी बोलत असतो. जयंत वर जातो आणि वरून त्या मुलाचा अंदाज घेतो, एक्झॅक्टली हा कुठे उभा आहे. बरोबर त्या मुलाच्या डोक्यावर एक झाडाची कुंडी असते. जयंत इकडे तिकडे बघतो आणि संधी साधून ती कुंडी ढकलतो. ती झाडाची कुंडी बरोबर त्या मुलाच्या डोक्यात पडते. तो मुलगा डोकं पकडून जोरात किंचाळतो आणि खाली कोसळतो. आता सगळेच त्याच्याकडे धाव घेतात, तर त्याच्या डोक्यातून रक्त वाहत असतं आणि तो मुलगा एकदम शांत होतो. जयंत जातो आणि त्या गर्दीत उभा राहतो. त्या मुलाकडे बघतो आणि स्माईल करतो. लक्ष्मी वाट बघत असते, पण श्रीनिवास काय लवकर घरी येत नाही. जानू सारखी विश्वाची वाट बघत असते आणि म्हणते, याला काय झालं, याने पेपर का बुडवला? विश्वा तर खूप ब्रिलियंट मुलगा आहे, त्याने आतापर्यंत असा कधीही पेपर बुडवला नाही. तो बरा असेल ना, काय झालं असेल? ती आता बेंचकडे बघायला लागते. पुन्हा एकदा मॅडम म्हणतात, जान्हवी तू का सारखी तिकडे बघतेस? हे बघ, परत बघितलं ना मी तुला पेपरवरून उठून देईल. जान्हवी म्हणते, सॉरी मॅडम. श्रीनिवास घरी येतो. लक्ष्मी म्हणते, अहो एवढा उशीर का केला? पण तो मात्र एकदम शांत असतो. ती म्हणते, अहो मी काय विचारते, तुम्ही एवढे शांत का, काय झालं? आता भावनेशी कसं बोलायचं याचा सिद्धू विचार करत असतो. पण गाडे पाटील म्हणून भावनाचा त्याला फोन आल्यामुळे तो खूप खुश असतो. तुम्हाला काय वाटतं, हा जयंतचा क्रूरपणा म्हणजे एका वेड्याचे लक्षण आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.